संगमनेर काँग्रेस पक्षातर्फे सार्वजनिक बांधकाम विभागात महात्मा फुले स्मारक ते नाशिक पुणे बायपास पर्यंत कॉक्रीटचा रस्ता करावा यासाठी निवेदन देण्यात आले.
संगमनेर शहरात काँग्रेसतर्फे महात्मा फुले स्मारक ते नाशिक पुणे बायपास पर्यंत खूप खड्डे व म्हाळुंगी नदीच्या पुलाचे संरक्षण कटड्याची पुनर्बांधणी व्हावी यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागात निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे, गणेश मादास, नितीन अभंग, किशोर पवार, गजेंद्र अभंग, शैलेश कलंत्री, जालिंदर लहामगे, विजय उदावंत, दशरथ भुजबळ, रमेश नेहे, संजय कानवडे, सुभाष दिघे, सौदामिनी कान्होरे, सुनीता कांदळकर, किशोर बोहाडे, अंकुश ताजने आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते.
आणि रेलिंगचं करून घेऊ ना. नाही करू शकतो.
आणि ते आपल्या सोनपुरा सोनापूरच्या गणपतीला
सोनापूरच्या गणपतीला आपल्याकडे कडेल हा रस्ता ना
ते फुटपाथ कुठे राहिला?
काही ठिकाणी खड्डे
खड्डे पडले साहेब,
एवढा फुटपाथ केला होता,
फुटपाथ गेला सगळा.
त्यावेळी केला होता आपण
हा ना,
पण ते काढायला पाहिजे ना
खड्डा
चांगलं आहे पण
फुटपाथ.
नाही. आता आम्ही काय केलंय, अतिक्रमणाच्या नोटीस तयार केलं, सगळ्या नोटीस इश्यू पण केलं लोकांना.
त्याच्यावर दुकानं झाले, ते काढलं पाहिजे.
एक पाच सहा दिवस आम्ही त्यांना वेळ देतोय. पाच सहा दिवस गेले की त्यांनी स्वतःहून नाही काढलं तर आम्ही आमचं काढून घेतो.
खड्डे पडलेले का?
खड्डे तर बुजून देऊ. आठवडाभरात तुम्हाला खड्डे भरले दिसतील सर. ॲक्च्युअल आम्ही वडगाव पानकडून बऱ्यापैकी भरत आलेलो, पंपाच्या पुढे आलेलो आहे. थोडंसंच काम करतात ते, थोडं पुढे यायचं आता करून देऊ आठवडाभरात आपण.
सार्वजनिक बांधकाम विभागाला आज आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहोत. जे संगमनेर नगरपालिका ते ढोलेवाडीचा म्हणजे जो रोड जातो त्या पुलापर्यंतचा रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे. त्या ठिकाणी त्या पुला जे पूल आहे त्याला कटडे नाही, त्याच्याने साधारण एक आठ दहा दिवसात तीन चार जण खाली पडले. आणि हा रस्ता कोणत्याही परिस्थितीत दुरुस्त होणं गरजेचं आहे. परंतु आमची मागणी अशी आहे या ठिकाणी आधी वरपे साहेबांना तर तो रस्ता नगरपालिका महात्मा फुले पुतळ्यापासून ते पुलापर्यंत कॉन्क्रीटचा करावा, कारण त्या रस्त्याने जे पावसाचं पाणी येतं मोठ्या प्रमाणात आणि तो रस्ता त्या ठिकाणी खराब होऊन जातो. तरी तो रस्ता खोदून त्या ठिकाणी खोदून जर रस्ता केला कॉन्क्रीटचा तर त्या रस्त्याला पंचवीस तीस वर्ष कोणताही घोर राहणार नाही. तरी आमची साहेबांना विनंती आहे का तो रस्ता त्या ठिकाणी त्याला खाली घालून त्याचं कॉन्क्रिटीकरण करावं. आम्ही नगरपालिकेला त्यांनी सांगितलं आता का नगरपालिकेला सांगून त्या ठिकाणी पाईपलाईन ड्रेनेजची लाईन टाकून घ्या, म्हणजे आम्हाला तो रस्ता करता येईल. तर आम्ही नगरपालिकेलाही ते निवेदन देऊन त्या ठिकाणी ती जी ड्रेनेजची लाईन आहे आणि पाण्याची लाईन आहे ती कर सांगू त्यांना करायला. तसेच जो आपला बाजारपेठेचा जो मेन रोडचा जो रोड आहे तो सुद्धा त्यांच्या सार्वजनिक बांधकाम खात्याकडे आहे. दिल्ली नाक्यावर तो मोठ्या प्रमाणात खराब झालेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा त्याची सुद्धा दुरुस्ती होणे गरजेचे आहे. गणपती मंदिर ते दिल्ली नाका या ठिकाणी जे त्यांनी डिवायडर करून साईडला ज्या जागा सोडलेल्या आहेत पाच पाच फूट आणि प्लेविंग ब्लॉक बसवलेले आहे, त्या ठिकाणी सगळं अतिक्रमण झालेलं आहे, ते सुद्धा काढून त्यांनी त्या ठिकाणी ते दुरुस्त करावं अशी या ठिकाणी आम्ही आता त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्यात जर काही फरक पडला नाही तर यापेक्षा मोठं आता हे शांततेत आंदोलन झालेलं आहे, परंतु जर लवकर काम झालं नाही तर यापेक्षा मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही या अधिकाऱ्यांपुढं करू अशी त्यांना या ठिकाणी आम्ही सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.